आर के दादा, जेवण झालं तुमचं? या पटापटा लाईव्हला. करा, कमेंट करा. भीम सैनिक ताई, जय भीम दादा, कशा आहात तुम्ही? मी चांगला आहे, तुम्ही कशा आहे? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कुठे होता दोन तीन दिवस, काय दिसलेच नाही. नाही, लाईव्ह घेतले नाही मी, कालच लाईव्ह घेतली नाही फक्त. काल मोबाईलला प्रॉब्लेम झाला होता जरा, त्याच्यामुळे घेतली नाही लाईव्ह. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. नाही अजून, तुमचं झालं? अजून व्हायचं आहे आमचं जेवण. रामादादा चार number like done, thank you दादा. स्वागत आहे रामादादा तुमचं. कशाची भाजी जेवण केलं दादा? नाही ताई, अजून जेवण व्हायचं आहे. जेवण आता लाईव्ह संपल्याच्या नंतरच. रामादादा, जेवण झालं का तुमचं? रामादादा, रामादादा चार्जिंग आहे का आज? या पटापटा या सर्वांनी लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. दादा काल काय यात्रा करायला गेले होते काय? नाही नाही रामा दादा, ते काल मोबाईल हँग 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 होत होता माझा, त्याच्यामुळे लाईव्ह घेतलीच नाही मी. यात्रा कुठं करता? जेवण झालं का रामादादा तुमचं? हो रामादादा, हो दादा जेवण झालं आहे. Okay okay.
काय म्हणते पाऊस वगैरे तुमच्याकडे रामादादा? आहे का पाऊस वगैरे आहे? वडे खीर खाल्ली, मिरचीचे भजे, अरे वा, एकच नंबर. मग काही वांदाच नाही. चला या सीसीवर कोण कोण आहे? कविता ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय भीम. Like done, thank you ताई, thank you. जय भीम दादा, जय भीम ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं सर्वांचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का सर्वांचं? कविता ताई म्हणतात रामा काका जय भीम. रामा का रामा दादा, कविता ताईने जय भीम केला तुम्हाला. चंद्रकांत दादा आले, पळत पळत रिक्षा पकडून आलो. हो बरोबर, खूप खूप धन्यवाद तुमचं चंद्रकांत दादा. रिक्षा बरीच रिक्षा बरी वेळेवर सापडली तुम्हाला चंद्रकांत दादा. रामादादा म्हणता ही कविता कोण आहे हो दादा? का तुम्ही कविताला कविता ताईला ओळखत नाही का? कविता ताई म्हणतात मी मोबाईलचा आवाज कमी केलेला आहे. Okay okay. Chandrakant दादा म्हणा इंगळे दादा जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान, क्रांतिकारी निळा भडक जय भीम तुम्हाला चंद्रकांत वाघमारे दादा. चंद्रकांत दादा म्हणतात कविता ताई जय भीम जय संविधान.